तर hi everybody, how are you, how do you do? I am fine everybody. तर एव्हरीबडी, हा बघा, मी आली होती एका कामासाठी आणि झालं दुसरंच काम. तर मी आली बघा जेऊरमध्ये, अमित मेडिकलमध्ये. त्याच्या पाठीमागले डॉक्टर आहेत का नाही, तिथं सोनी ॲडमिट होती. मी स्टार्टिंगला तिला आणली होती ती त्यावेळेस तिथंच. आता जेऊरमध्ये आल्यावर पहिलं सोनीच्या दवाखान्यात, म्हणजे नाही का तिथं सोनीकडं दवाखान्यात गेली आणि तिथून आता आम्ही बाहेर निघालो होतो. पण मी तिला म्हणलं की जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आणि मला पण टेन्शन ना काय झालं ते तुम्हाला सांगते. माझ्या का नाही दोन तीन दिवस सोनीला बघून मला पण इतकं टेन्शन येत होतं ना, तर नुसतं माझं डोकं रात्रीचं इतकं डोकं दुखतं ना, झोप लागत नाही, वाटतं नुसतं डोकं धडक धडक घ्यायची असं म्हणजे वेळ येते.
दादा.
पण डोकं काय दुखायचं राहत नाही. आपल्या इथं काय शेजारी मेडिकल ते काय नाही, आणि ती हिरवी गोळी किराणा दुकानाच्या भेटते, पण त्या गोळ्या खाऊन खाऊन मला कित्येक वेळा तर इन्फेक्शन झालं होतं पोटात. त्यामुळं का नाही आता डायरेक्ट ह्या मेडिकलमध्ये आलेले आहेत. आपण यांच्याकडून का नाही आता औषध घेणार आहे बघा. तर माझं का नाही
काय नाही, आता दीदीला देतोय आयुर्वेदिक अं, बाटली दिली आहे, पथ्यादी काढा आणि एक अं, दोन तीन आयुर्वेदिक गोळ्या देतो आणि व्यवस्थित वाटून जाईल त्यांना. पित्त पण झालेलं आहे दीदीला थोडं, आणि डोक्यासाठी एक प्लेन पॅरासिटामॉल खा म्हणलं, डायक्लो प्लस खात जाऊ नको, चांगली नसते गोळी हे.
ती हिरवी गोळी खाते मी ते तसली.
हा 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 ती खायचीच नाही हिरवी गोळी, फक्त एवढी गोळी खायची. ही गोळी डोक्यासाठी खायची आणि औषध प्यायचं दोन टाइम. आणि पित्तासाठी देतो ताई तुला, पित्तासाठी आपली एकदम स्टँडर्ड गोळी, रोज एक गोळी खायची.
गुंतून बसेल की सन्या. गुंतून बसल की आज दुष्काळ तेरा.
आणि आता आल्या आल्या पण त्यांना मला का नाही पहिल्यांदा आल्या आल्या एक गोळी दिली खायला, पाणी दिलं प्यायला.
हा, म्हणलं आधी पित्ताची गोळी खा.
ही गोळी खाल्ली ना आता मग.
हा, ही गोळी, हा पियाडे, हा पित्त कमी येईल त्याने नंतर थोड्या वेळाने जेवल्यावर ही गोळी खा आणि दोन चमचे औषध घरी गेल्यावर
पहिलं पण ह्यांना मला एक औषध दिलं होतं, त्या औषधानं मला इतका फरक पडला ना, लय फरक पडला. पण आता ही का ना दुसरी औषध आहेत आणि ही डोक्यासाठी आहेत. पहिले औषध थकवा येतोय म्हणून होते, बरोबर का?
हा हा
पहिले औषध थकवा येतोय म्हणून घेतली होती, फरक पडला. पण आता डोक्याचं काय करू, आणि डोकं दुखायला लागलं मला काय समजत.
कसलं पण डोकं राहतंय नुसती पत्त्यादी काढून एकदम व्यवस्थित, लय भारी औषध आहे.
हा का आयुर्वेदिक आहे.
हा, दे पिशवीत टाकू.
बर, तर मी का नाही आता इथनं औषधं घेऊन जाणार आणि मला फरक पडला नाही पडला ते मी इथं इथं येऊन का नाही तुमच्या समोरच सांगणार, कारण तुमच्या समोरच, हा तुमच्या समोरच औषधं घेऊन चाललेले आहे मी.
व्हिडिओ काढणार. हा,
मला काहीच कळलं नाही की औषधं घेतल्यात पण जेवल्यावर खायचेत का?
ते द्यायची सारखं जेवण करून घ्यायची का जेवल्यावर खायची का जेवणानंतर खायची,
हा तेच की मला काहीच कळलं नाही.
तुला वाटतंय तेव्हा घे.
म्हणजे खायच्या अगोदर का जेवायच्या अगोदर घ्यायचे का खाल्ल्यावर?
जेवल्यानंतर घे.
बर बर, संध्याकाळी घ्यायचेत का सकाळी?
हा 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 सकाळ संध्याकाळी एक एक आणि पित्ताची गोळी एक टाइम सकाळ संध्याकाळ, आणि पातळ औषध बी सकाळ संध्याकाळ दोन दोन चमचे.
दोन्ही टाइम. संध्याकाळी का सकाळी? बर बर. तर.
तर बघा इथं मी औषधं घेतली. आता यांना मला समजावून सांगितलं, औषधं घेतली, कसं घ्यायचं औषध हे त्यांना सांगितलं. आणि आता मी त्यांना बिल द्यायला लागली तर ते मला म्हणले नको.
नाही नाही नाही, तिला ताईला म्हणलं तुला अगोदर नीट करणार, मग मला पैसे दे. आणि मित्रांनो, माझ्या दीदीच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. मी तुम्हाला म्हणजे विनंती करतो, खूप चांगले व्हिडिओ बनवते ताई.
आणि इकडं फेकू नको, राहू दे तुला आता घरी.
पण मी त्यांना काय म्हणत होते माहितीये का, कसं असतं माहितीये का, आता या बघा तुम्ही पण शिक्षण घेतलंय ना, असं तुमचं मेडिकल आहे, मग मी आली तर ते मला चांगलं नाही वाटत.
असू दे ना ताई, आता बारक्या बहिणीला दिलं तर काय होते, तर पुढच्या दे म्हणलं पैसे, काय असते ते.
हा पण ते कसं असतं माहितीये का, असं जर
मला पण येत आहे, मला पण, मी पण आले कधी तर मला पण द्यायचं असं.
हा, घे, घे, घे. हो, देणार देणार दीदी, तो बी आमच्याच फील्ड मध्ये.
<laughs>
हा,
बारकी बहीण, बारकी
कसं असतं माहितीये का, मी तुम्हाला कशामुळे म्हणत होते पैसे घ्या, की सवय लागते माणसाला. आपण गरीब जरी असलो ना तरी का नाही.
तसं नाही, मी त्याच्यामुळं नाही, मी तुला औषध दिले, तुझा फरक पडल्यावर मला तू पैसे दे, असे, दुसरं काय नाही.
हा तर ती म्हणत होता की आता पैसे नाही द्यायचं.
की
मग मी त्यांना लय जबरदस्ती करायला लागली का की नको, की मला सवय लागल. मग माणसाला कसं असतं, ओळखीचे इथं बाबा हे पैसे घेत नाही चला तिथं, हे पैसे घेत नाही चला तिथं, अशा गोष्टी होत्यात. म्हणून मी त्यांना पैसे द्यायला लागली होती, पण त्यांना घेतलंच नाही. तर पण असं बरेच जण आहेत की मी एखाद्या ठिकाणी गेले आणि ते जर माझे व्हिडिओ बघत असले तर बघा कुठं खायला गेली की तिथं पैसे घेत नाहीत, कुठं भाजीवाल्याच्या इथं गेली एखादी भाजी घेतली तिथं पैसे घेत नाहीत, एखाद्या हॉटेलमध्ये गेली तिथं पैसे घेत नाहीत. पण मी त्यांना जबरदस्तीने पैसे द्यायला बघते. पण कधी कधी कुणी मला काय आमंत्रण दिलं तर मी तिथं पण जाते. आ, म्हणजे कसं असतं, मी माणसाच्या शब्दाला मान देते किंवा त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल किती प्रेम आहे ह्या गोष्टीवर जिथं माया लावत्या तिथं मी जाते, बरोबर का. पण लोकांना वाटतं फुकट खायला जाते, फुकट घ्यायला ह्यांना सवय लागली ही ती, मग अशा गोष्टी असतात त्या. आपण लोकांच्या मनामध्ये का नाही जागा करायला लागते, त्यावेळेस आपल्याला अशा गोष्टी का नाही भावनेच्या भरात लोक आपल्याला प्रेमानं देतात घेतात, पण काय लोकांना आवडत नाही, त्यामुळे ते लोक नावं ठेवतात. मग त्या गोष्टींचं वाईट वाटतं. बघा बरं, मी आता मेडिकलमध्ये आली, त्या दादांना मला म्हणजे ते माझे म्हणजे आम्ही नाही का, ती पण इंस्टाग्रामवर आहेत, मी पण इंस्टाग्रामवर आहे, पण आमची ओळख पण झालेली आहे. मग आली होती इथं मेडिकलमध्ये, म्हणलं डोक्याची गोळी घ्यावी. नंतर त्यांना माझी अवस्था बघून त्यांना मला पहिलं पण औषध दिलं होतं आणि आत्ता पण औषध दिलं. पहिलं औषध दिलं होतं तर त्याचा मला चांगलाच फरक पडला होता, कारण असं थकवाही येत नव्हता. मी भरपूर जेवण करायचे आणि बरेच जण मला का नाही ज्यावेळेस मी पहिल्यांदा निलेश दादाकडे गेलते त्यावेळेस म्हणायचे किती खराब झाली, किती खराब झाली. आणि ह्या वेळेस गेली होती त्यावेळेस मला सगळे म्हणत होते की आता जरा तुझी तब्येत चांगली झाली. मग ती त्याच औषधाचा हे होता, काय म्हणतात ते, असर होता. पण ते औषध संपलं आणि परत त्या सोनीचं टेन्शन मागं लागलं.
<clears throat> मग परत अजून दुखण्यात पडले बघा. डोकं हे ते जाम, थोडी जर बडबड झाली, थोडं टेन्शन घेतलं की भूक नाही लागणं, जेव म्हणजे नाही का जेवण करू नाही वाटत, मग असं डोकं दुखतं, मग झोपायचं, झोपलं की थकवा येतो, अशा गोष्टी. मग म्हणलं चला डोक्याची एखादी गोळी घ्यावी. आणि अजून एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगायची की ते सोनीचं सेलिब्रेट करायचंय. आता सोनीच्या दवाखान्यातनं सोनीला घेऊन आले, म्हटलं मेडिकलमध्ये जावं, औषध घ्यावं आणि मग तिकडं जायचंय आम्हाला. आमचं एक काम आहे, तर काय काम आहे तुम्हाला मी सांगणारच आहे. भेटू आता केकच्या दुकानात.